उन्हाळ्यामध्ये भाज्या अक्षरशः महाग झालेल्या असतात आणि आपल्याकडे ना एकच भाजी कायम उपलब्ध असते, ती म्हणजे बटाटा. आणि आज आहे ना मी तुम्हाला बटाटा वापरून मस्त अशी डाळ भातासोबत किंवा नुसत्या चपातीसोबत खाता येणार अशी भाजी करून दाखवणार आहे. आणि ही भाजी आहे ना तुम्ही माझ्यासारखी कोरडी सुद्धा खाऊ शकता. नमस्कार, mejwani jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला आहे ना बटाटे बघून रेसिपी जरी थोडीशी लक्षात आली असेल ना तर ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि हो, चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या जे नवीन नवीन अपडेट आहेत ना ते तुमच्यापर्यंत अगदी सहज आणि पटकन पोहोचल्या जातील. तर इथं बघा मी तीन बटाटे घेतलेत आणि या बटाटे आहेत ना आपल्याला गोल आकारमध्ये कापून घ्यायचे. तर तुम्ही जी वेफरची किसणी असते ना त्यांनी कापून घेऊ नका, नाहीतर काय होईल त्याच्या पातळ अशा चकत्या निघतील आणि आपल्याला या चकत्यात ना थोड्याशा जाडसर हव्या आहेत. तर दोन पाण्याने या चकत्यात ना चांगल्या अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि मी बघू शकताय तीनच बटाटे वापरले होते, पण त्या तीन बटाट्यामध्ये ना एक परात भरते. अगदी संपूर्ण परिवारासाठी आहे ना या बटाट्याच्या चकत्या करून तयार होतात. तर इथं अगदी बेसिक मसाले घातलेत, मसाले सुद्धा जास्त वापरलेले नाहीयेत. तर सुरुवातीला थोडंसं हळद, मीठ घातलेले, लाल तिखट घातलेले, जिऱ्याची आणि धन्याची पूड घातलेली आहे. तसंच इथं आहे ना एक ते दीड चमचा मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि इथं कोकमाचा आगळ घातलाय. कोकमाचा आगळ जर नसेल ना तर थोडंसं लिंबू किंवा चिंचेचा कोळ घालू शकता. त्याने आहे ना या बटाट्याच्या चकत्या खूप अशा चटपटीत लागतात. आता जो मसाला होता तो बटाट्यांना चांगला चोळून घ्यायचा आहे आणि बघू शकता एकसारखा असा मसाला बसलेला आहे, अजिबात कुठंही मसाला कमी किंवा जास्त असा दिसत नाहीये. त्यासाठी आहे ना बटाट्याच्या चकत्या कापत असताना आहे ना व्यवस्थित जर कापल्या ना तर बटाट्यावर आहे ना मसाला अगदी एकसारखा असा स्प्रेड होतो. आता इथं मी घेतलंय दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल ना तर कॉर्नफ्लॉवर घेतला तरी सुद्धा खूप चालतो. आता एका साईडला मी तवा गरम करायला ठेवलाय आणि खरं सांगते या बटाट्याच्या चकत्या बनवण्यासाठी आहे ना तेल सुद्धा जास्त लागत नाही. तर इथं मी आहे ना शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही डीप फ्राय सुद्धा करून घेऊ शकता, पण जे कोणी आहेत ना ऑइली खात नाही आहेत ना तर त्यांच्यासाठी ही डीप फ्राय तुम्ही या चकत्या सुद्धा करू शकता. अतिशय खमंग होतात आणि रुचकर लागतात. इतकी मस्त आणि झटकीपट करून होणारी ही बटाट्याची डिश आहे. तुम्ही बटाट्याची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर अशा ह्या गोल खमंग वरतून कुरकुरीत आणि आतून मस्त अशा खरपूस भाजलेल्या बटाट्याच्या चकत्या नक्की ट्राय करून बघता बघू शकता बरं का. आता बघा इथे ना थोडंसं मी तेल वाढवलं कारण बटाट्याच्या चकत्या आहेत ना, थोडंसं तांदळाचं पीठ घातल्यामुळे ना तेल जास्त शोषून घेतं, म्हणून आहे ना या बटाट्याच्या चकत्या थोडासा अगदी एक चमचा तेल वापरले, जास्त तेल सुद्धा नाही वापरले. नाही तर काही जणांना प्रश्न पडेल की जास्त तेल घातले, आणि जरी जास्त तेल झालं ना यामध्ये तर बघा मी कडेला आहे ना तव्याच्या कडेला या लावून घेतल्यात, जेणेकरून त्यातलं एक्स्ट्रा जे तेल असेल ते निथळेल आणि आहे ना चकत्या आहेत ना अगदी चांगल्या वरतून कडक आणि आतून मस्त अशा पुरणासारख्या लागतात ह्या चकत्या. तर इथं मी बटाट्याच्या केल्या, तुम्ही रताळ्याच्या सुद्धा करू शकता, खूप छान लागतात त्या सुद्धा. आणि या चकत्या आहेत ना उपवासाला सुद्धा चालतात, फक्त यामध्ये तांदळाचं पीठ आणि जे काही मसाले घातलेत ना ते नाही घालायचे. तुम्ही सुद्धा आहे ना ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.